योगी छत्रपती शिवाजी महाराज जय भवानी, जय भवानी, हर हर भारत माता की, भारत माता की वंदे वंदे. धन्यवाद.
आहे असे नामदार उदयजी सावंत साहेब आणि सन्मान्य रवींद्रजी वायकर साहेब या त्यांच्या समेत इतर मान्यवरांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण मंचावरती पाहताय सन्मान्य भास्कर शेठ जाधव यांची सुद्धा उपस्थिती लाभलेली आहे. अनेक मान्यवर, चला जोरदार टाळ्या होऊ द्या. उदयजी सावंत साहेब यांचं आगमन झालेलं आहे. त्यांच्या समेत रवींद्रजी वायकर साहेब, चिपळूण संगमेश्वर तालुक्यातील लोकप्रिय आमदार सन्मान्य शेखर निकम सर आणि इतर लोकप्रतिनिधी या ठिकाणी येत आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीनं आता हा ऐतिहासिक सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. ज्या क्षणांची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, गेल्या अनेक वर्षांचं स्वप्न होतं की या ठिकाणी शिवसृष्टी उभारली जावी आणि ही आपल्याला ऊर्जा प्रदान व्हावी आणि ते क्षण आता आलेले आहेत. त्या क्षणांचं साक्षीदार होण्यासाठी आपण सर्व चिपळूणवासीय, सर्व शिवप्रेमी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहोत. आदरणीय उदयजी सामंत साहेब आणि रवींद्रजी वायकर साहेब यांचं आगमन झालेलं आहे आणि त्याचबरोबर आदरणीय भास्कर जाधव साहेब, शेखर निकम सर आणि प्रकाशजी देशमुख आपण देखील यायचं आहे. या ठिकाणी सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आत्ताचा हा कार्यक्रम आपल्याला संपन्न करत आहोत. बराच वेळ झाला शोभायात्रेमध्ये देखील हाच उत्साह, हीच ऊर्जा घेऊन आपले सर्व शिवप्रेमी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहेत. आता हे वातावरण जे चैतन्यमय वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये खरं तर आपण रंग होत आलेलो आहोत. या ठिकाणी सर्व मान्यवरांचं शब्द सुमनाने स्वागत आहे. चिपळूण नगरपालिकेनं अतिशय नीटनेटकं असं नियोजन केलेलं आहे. मात्र त्यासाठी या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी आपल्या सर्वांचं योगदान लाभलेलं आहे. मान्यवरांचं स्वागत होत आहे. या ठिकाणी आदरणीय उदय सामंत साहेब ज्यांच्या शुभहस्ते आता हा लोकार्पण सोहळा होणार आहे त्यांचा सन्मान होत आहे. तदनंतर ज्यांनी खऱ्या अर्थानं हा अश्वरूढ पुतळा आपल्याला या ठिकाणी दिला आहे किंवा त्यांच्या योगदानातून आपल्याला प्राप्त झालेला ते रवींद्रजी वायकर साहेब यांचा देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. यानंतर सन्माननीय भास्कर शेठ, सन्माननीय वैभवजी खेडेकर, खेडचे माजी नगराध्यक्ष आणि त्याचबरोबर खूप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते वैभवजी खेडेकर यांचा देखील या ठिकाणी सन्मान झालेला आहे. अतिथीगणांचा सन्मान या ठिकाणी झालेला आहे आणि खरं तर हे क्षण आपण सर्वजण अनुभवत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज आपला जाणता राजा, रयतेचा राजा, आपली अस्मिता, मराठी माणसाचा मानबिंदू यांचा या ठिकाणी खरं तर अश्वरूढ पुतळा विराजमान झालेला आहे.
शिवरायांच्या चरणी नतमस्तक होतो, त्यांना अभिवादन करतो. आजच्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री उदयजी सामंत साहेब, ज्यांच्या माध्यमातून एक खऱ्या अर्थाने या स्मारकाची सुरुवात झाली ते आदरणीय खासदार रवींद्रजी वायकर साहेब, ज्यांचा महाराष्ट्रात बुलंद आवाज आहे ते आमचे माजी पालकमंत्री आदरणीय भास्कर शेठ जाधव साहेब, मनसेचे वैभवजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच आदरणीय मान्यवर बंधू आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व शिवप्रेमी नागरिक बंधू आणि भगिनींनो, आज तुमच्या आमच्या सगळ्यांसाठी अतिशय ऐतिहासिक दिवस आज इथे आहे. कारण आपली सर्वांची इच्छा होती की छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण या जागेमध्ये व्हावं. मी मनापासून धन्यवाद देतो वायकर साहेबांना, मी मनापासून धन्यवाद देतो आदरणीय पालकमंत्री महोदयांना. त्याचबरोबर ज्यांनी ज्यांनी या स्मारकासाठी प्रयत्न केले ते नगर परिषदेचे आजी माजी सर्व पदाधिकारी असतील, सर्व अधिकारी वर्ग असेल, या सगळ्यांची मेहनत आज खऱ्या अर्थाने सार्थकी लागली आणि हा आनंद तुमच्या चेहऱ्यावरनं जो दिसतोय तो सगळ्यात सर्वार्थाने महत्वाचा. म्हणून मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि छत्रपतींचा आदर्श घेऊन पुढेही आपण सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने पुढे जायचं आणि या स्मारकाचं पावित्र्य जपण्याची भूमिका तुमची आमची सर्वांची जबाबदारी असणार आहे आणि ती आपण चांगल्या पद्धतीने पार पाडू. जास्तीचा वेळ न घेता ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यामध्ये आमचा छोटा कॉन्ट्रॅक्टर फवाद देखील असेल, त्याची मेहनत अतिशय प्रचंड आहे, कारण ग्रामीण भागातला एक छोटा माणसाने देखील दिवस रात्र इथं काम केलं. देसाई साहेबांचे सुपरविजन आणि भोसले साहेब असतील, विधाते साहेब असतील आणि मुख्याधिकारी इतर देखील असतील, त्याचबरोबर सर्व माजी पदाधिकारी शिंगटे साहेब असतील, यांना देखील मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्यांबद्दल ऋण व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
धन्यवाद सर. मी प्रकाशजी देशमुख यांना विनंती करतो की कृपया आपण मंचावरती यायचं आहे आणि यानंतरचं मनोगत व्यक्त करण्यासाठी ज्यांचं भाषण, ज्यांचं मनोगत ऐकण्यासाठी आपण सर्वच उत्सुक असतो, आदरणीय भास्कर शेठ जाधव साहेब यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
छत्रपती शिवराय आज आपल्या चिपळूणकरांकरता एक ऐतिहासिक अभिमानाचा आणि सुवर्ण अक्षराने लिहून ठेवावा असा आजचा आपला देवदुर्लभ अशा प्रकारचा एक कार्यक्रम ज्यांच्या हस्ते पार पडतोय ते आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उद्योगमंत्री सन्मान्य उदयजी सामंत, ज्यांनी आजचा हा देवदुर्लभ अशा प्रकारचा योग आणि दिवस यावा याकरता म्हणून सुरुवात केली, ते विद्यमान खासदार आणि माजी जिल्हा माजी पालकमंत्री सन्मान्य रवींद्रजी वायकर, गुहागर चिपळूण विधानसभा मतदारसंघाचे माझे आमदार, माझे सहकारी श्री शेखरजी निकम, खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख सचिनजी कदम, बाळा कदम, उमेश सकपाळ, किशोर रेडीक, सकल मराठा समाजाचे अध्यक्ष श्रीयुत प्रकाशजी देशमुख, व्यासपीठावर उपस्थित असलेली सर्व शिवप्रेमी मंडळी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या शिवभक्त बांधवांनो, भगिनीनो, पत्रकार मित्रांनो आणि सहकारी मित्रांनो, आज चिपळूणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा हा आजपासून सर्वांच्या दर्शनाकरता म्हणून हा खुला होणार आहे. शिवाजी महाराजांबद्दल माझ्यासारख्या सर्व सामान्य माणसांना काय बोलावं, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, छत्रपती शिवाजी महाराजांचं शौर्य, छत्रपती शिवाजी महाराजांची राजनीती, अर्थनीती, युद्धनीती ही केवळ आपल्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती जन्माला आले म्हणून नाही, केवळ हिंदुस्थानामध्ये नाही, तर साता समुद्राच्या पलीकडे संपूर्ण जगामध्ये आदर्श युद्धनीतीने आदर्श रणनीती म्हणून मानली जाते. आजपर्यंत या देशामध्ये अनेक आणि अनेक राज्य केले, अनेक राज्य होऊन गेले, राजे होऊन गेले. आज छत्रपती आपल्यातून जाऊन जवळजवळ साडेचार वर्ष पूर्ण व्हायला आली, साडेचारशे वर्ष. पण या साडेचारशे वर्षानंतर सुद्धा जर सामान्यतः सामान्य मानाला प्रश्न, माणसाला प्रश्न विचारला की राजा कसा असावा, तर सगळ्यांच्या मुखातून एकच शब्द येईल की राजा हा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा असावा. राजा हा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा असावा. वायकर साहेब, सामंत साहेब, तुम्ही इथं येण्यापूर्वी मी इथे येऊन उभा होतो थोडा वेळ. तुम्ही आम्ही कुणी छत्रपतींना बघितलं नाही. यांच्यापैकी बहुत असे बहुत जणांनी बहुत जणांनी बऱ्याचशा लोकांनी छत्रपतींचा इतिहास वाचला असेल असं देखील नाही, पण छत्रपतींच्या नावानं या ठिकाणी गायन सुरू होतं आणि फार लहान थोर मोठे वयस्कर महिला पुरुष मुले मुली ज्या पद्धतीने त्या तालावर ठेका भरला होता, नाचत होता, जणू समुद्राच्या लाटा उसळल्या होत्या, अशा प्रकारचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळालं. खरं तर बोलण्यासारखं खूप आहे. काही माणसं इतिहास घडवतात आणि काही माणसं जर इतिहास घडलेला त्यांच्या लक्षात नसेल तर ते इतिहास घडवू शकत नाही. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडं आपण पाहिल्यानंतर, आजही सैन्यामध्ये गेल्यानंतर, हर हर महादेव म्हटल्यानंतर ज्या पद्धतीने प्रत्येकाच्या धामण्या प्रत्येकाच्या धामण्यामधलं रक्त उसळून उठतं, ती नावामध्ये जादू असलेले एकमेव राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. शिवाजी महाराज आहेत. आणि त्या शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी आज आपल्या सर्वांच्या उपस्थिती होत आहे. मला असं वाटतं, खरं तर चार पॉईंट वाचून दाखवणार होतो, पण ते माझ्या मला जमत नाही म्हणून मी काय वाचून दाखवत नाही. अतिशय महत्वाचे मुद्दे मी सांगणार होतो. आम्ही आता पालकमंत्री आणि मी माझ्या मतदारसंघातून एक कार्यक्रम करून आलो. गणेश खिंडीपर्यंत एकही पावसाचा थेंब नाही शेखर सर, गणेश खिंडीपर्यंत एकही पावसाचा थेंब नाही. गणेश खिंडीपासून थोडा थोडा झिमझिम झिमझिम पाऊस रिमझिम सुरू होता आणि मी इथे आलो आणि मी बघितलं.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. आजचा क्षण हा इतिहासामध्ये, चिपळूणच्या इतिहासामध्ये लिहून ठेवण्यासारखा, कोरून ठेवण्यासारखा आजचा क्षण. आणि या क्षणाला या ठिकाणी मला उपस्थित राहायला मिळाले. आजच्या कार्यक्रमासाठी ज्यांच्या माध्यमातनं आजचा कार्यक्रम होणार आहे ते उदयजी सामंत साहेब, माझे सहकारी भास्कररावजी जाधव, शेखरजी निकम, वैभवजी खेडेकर, सचिन कदम, वैभव जाधव, तो मनीषा निकम, रश्मी गोखले, राहुल पंडित, बाळा कदम, उदय उमेश सकपाळ, प्रकाश देशमुख, पत्रकार, पोलीस महोदय सर्व, श्री विशाल भोसले, उपस्थित सर्व मान्यवर आणि या समोर उसळलेला जनसमुदाय, बंधू भगिनी मातांनो, ज्या दिवशी आम्ही या ठिकाणी आम्ही श्रीफळ फोडलं त्यावेळेला एवढा गुडघाभर चिखल होता आणि त्या गुडघाभर चिखलमध्ये पाणी चारी बाजूने असं भरलं होतं आणि नारळ फोडायची जी जागा होती, श्रीफळचं वाढवायची जी जागा होती तेवढीच फक्त उंचावरती एक शेती होती, कोरडी होती आणि दहा बारा श्रीफळ आणले होते आणि प्रत्येकाने तो जाऊन तिथे श्रीफळ, म्हणजे आम्ही सर्व गेलो आणि चिखलामध्ये जाऊन तो श्रीफळ वाढवला. त्याच्यानंतर मी रेस्ट हाऊसला गेलो, आंघोळ केली आणि नंतर गाडीत बसलो. तो क्षण हा लवकर यावा, शिवाजी महाराजांचा पुतळा हा त्या ठिकाणी विराजमान व्हावा म्हणून माझे प्रयत्न चालू होते. कारण शिवाजी महाराजांवरती माझा जीवापाड प्रेम आहे. संभाजी राजांचं तुम्ही नाव घेतलं, त्या संभाजी राजांवरती माझं जीवापाड प्रेम आहे. ज्या वेळेला दोन हजार एकोणीस साली मी पालकमंत्री म्हणून आलो त्यावेळेला राजापूरची काही पत्रकार मंडळी माझ्याकडे आली आणि मला राजापूरमध्ये तिथे घेऊन गेली. पाहिलं की मी शिवाजी महाराजांचा पुतळा हा अडीच फुटाचा पुतळा तिथे, ज्या शिवाजी महाराजांनी त्या वखारीवरती हल्ला केला त्या वखारीच्या इथं शिवाजी महाराजांचा पुतळा अडीच फुटाचा, म्हटलं नाही, या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा बसणार. मग त्या लोकांना बोलावून घेतलं. ते तिथे आल्यानंतर त्यांनी सांगितलं आम्हाला बैठा पुतळा पाहिजे. आणि मी शिरगावकरांना आता त्यांना सांगितलं डाय बनवा. प्लॅस्टर ऑफ पॅरिसची डाय बांधली, मोल्डिंग झालं, पुतळा घडवला गेला. आणि नंतर ते आले, साहेब असा नको हो, आम्हाला अश्वारूढ पाहिजे. अरे म्हटलं हा पुतळा काय करू मी आता? म्हटलं याला जे पैसे दिलेत मी, आणखीन तुम्ही सांगणार ते, म्हटलं एवढे कसे काय देऊ? साहेब बघा ना जरा. म्हटलं ठीक आहे, त्यांना नाराज करता आलं नाही. आणि मग तो पुतळा मी माझ्या मातोश्रीच्या गेटच्या समोर बसवला त्यावेळेला, आणि यांना म्हटलं नवीन करून देऊया. आणि मग साडे नऊ फुटाचा ब्रांझचा पुतळा त्या ठिकाणी राजापूरमध्ये बसवला गेला. हे प्रेम होतं माझं.
एवढंच नाही तर कसबा पेठेमध्ये गेलो, त्या ठिकाणी देखील बघितलं, दोन दीड फुटाचा संभाजी महाराजांचा, ज्या ठिकाणी संभाजी महाराजांना पकडलं गेलं आणि त्या ठिकाणी त्यांचा होळीचा हौद आणि वर आठ बाय सहाची जागा आणि त्या ठिकाणी दीड दोन फुटाचा पुतळा. आणि म्हटलं ज्या संभाजी महाराजांना हिंदी हिंदू पतशाह जो होता औरंगजेब, आपण हिंदुस्थानच म्हणायचो, त्याला नामावरण केलं आणि त्यांची एवढीशीच प्रतिमा. म्हटलं नाही, म्हटलं बसवायला पाहिजे. मी विचारलं, कलेक्टरला बोलवलं, म्हटलं कोणाची जागा आहे? ते म्हटलं सरदेसाईंची आहे, पण देत नाहीये. म्हटलं कसं देत नाही, त्यांना बोलवा. दोन वेळा माझी त्यांच्याबरोबर बैठक झाली, ते नकार देत होते. सरदेसाई ज्यांच्या वाड्यामध्ये संभाजी राजांना पकडलं गेलं. मग एकदा रात्री मी नऊ वाजता त्यांच्याकडे गेलो, त्यांना घेतलं आणि संगमेश्वर स्टेशन मधल्या हॉटेलमध्ये बसलो. म्हटलं गाडी आली तर ती पकडूया, तोपर्यंत त्यांच्याशी बोलूया. म्हटलं बघा, मी तुम्हाला प्रेमाने सांगतोय की मला इथं संभाजी महाराजांचा पुतळा बसवायचा आहे आणि तो बसवणं अत्यंत गरजेचं आहे. प्रेमाने सांगितलं थोडं. मग कलेक्टरना, त्याच्यानंतर मी गेलो निघून, कलेक्टरना सांगितलं, म्हटलं आता नाक दाबा, नाक दाबायला लागलं. आणि त्या ठिकाणी साडे नऊ फुटाचा संभाजी महाराजांचा पुतळा बसवण्याचे प्रयत्न केले, अजून थांबायचे. मग संभाजी महाराजांचा पुतळा कसा असावा? त्यावेळेला संभाजी महाराज ही सिरियल चालली होती कोल्हेंची, अमोल कोल्हे. म्हटलं त्यांचं जे गेटअप आहे, मी त्यांना फोन केला, स्वराज्य रक्षक संभाजी, मी त्यांना फोन केला, म्हटलं अमोलजी मला तुमचे अनेक अँगल मधून जरा पाच सहा फोटो पाहिजे, तुम्ही तो ड्रेस परिधान करा. आणि त्या पद्धतीने माझे फोटोग्राफर पाठवले आणि त्यांचे त्या पद्धतीने त्या त्या अँगल मधून फोटो घेतले. त्यांनी त्यांनी आम्हाला गाईडलाईन दिली की संभाजी राजांची दाढी ही शॉर्ट होती, ही मोठी नव्हती, शिरजोबा छोटा होता, त्याला जे मानकं लावली होती ती कमी होती. मग त्या पद्धतीने मी आमच्या शिरगावकरांच्या मुलाला वगैरे त्यांच्याकडे दोन तीन वेळा पाठवलं. कुठे तो मुलगा पाहिजे तो. आणि त्या ठिकाणी त्यांनी गेला, माझी माणसं गेली आणि त्या पद्धतीने आम्ही पुतळा त्याची डाय बसवायला घेतली. आणि हा पुतळा संभाजी राजांचा तयार झालेला पुतळा कसबा पेठेमध्ये आपला विराजमान झालेला आहे. ब्रांचचा साडे नऊ फुटाचा पुतळा रवींद्र वायकरनी त्या ठिकाणी लावला. माझा राजा, प्रजेचा राजा.
आणि त्या पद्धतीने नंतर आलं दापोली. दापोलीच्या इथं देखील पुतळा पाहिजे होता. त्या लोकांनी विनंती केली, एक कोटीचा मी निधी दिला, म्हटलं ब्युटिशियन चालू करा. आणि रामदास कदम साहेबांनी सीएसआर फंडातनं म्हटलं त्या ठिकाणी बसवलं. आणि मग इथं या ठिकाणी तुमची काही लोक आली, त्यांची नावं घेणं गरजेचं आहे आणि ती घेतली नाही तर हा कार्यक्रम पूर्ण होणार नाही. त्यामध्ये आमचे सचिन कदम हे सर्वांना घेऊन यायचे, सदानंद चव्हाण, विनोद झगडे, बाळा कदम, शशिकांत मोदी, माधुरी पोटे, रामशेठ भेगी, शहनाज शाह, हे माझ्याकडे प्रकाश देशपांडे, ही सर्व मंडळी यायची. आणि पुतळ्याचं असं ठरलं की अश्वारूढ करायचा, पण त्याची तलवार कशी असावी त्याच्यावरती चार पाच वेळा चर्चा. तलवार की वर पाहिजे की हा पाय पुढे पाहिजे की तो मागे पाहिजे, म्हटलं तुम्हाला जसं पाहिजे तसं बघा. आणि मग त्यांनी साताऱ्याला
मार्गाने पैसे दिले ही तर आमची सगळ्यांची जबाबदारी आहे, परंतु वायकर साहेबांनी स्वतःच्या खिशातनं पैसे दिले हे आमच्या दृष्टीनं महत्वाचं आहे. आणि म्हणून त्यांचं देखील पालकमंत्री या नात्याने मी मनापासून कौतुक करतो, मनापासून अभिनंदन करतो. आणि जे वाक्य वायकर साहेबांनी आणि जाधव साहेबांनी भाषणामध्ये सांगितलं त्याचा उल्लेख पुन्हा एकदा करतो की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुवर्ण अक्षरानं लिहून ठेवण्यासारखे क्षण असतात. मला आठवतं, मी रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. तीनशे पन्नासावा राज्याभिषेक सोहळा होत असताना मी रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री होतो. हा माझ्या दृष्टीनं भाग्याचा क्षण आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा या ठिकाणी उल्लेख झाला. छत्रपती संभाजी महाराजांचा महाराष्ट्रातला सगळ्यात उंच पुतळा हा मी रत्नागिरीमध्ये उभा करू शकलो, हा देखील माझ्यासाठी भाग्याचा क्षण आहे. आज कोकणातली सगळ्यात मोठी शिवसृष्टी रत्नदुर्ग किल्ल्यावर महाराष्ट्र शासनाच्या मार्फत आम्ही उभारतोय, हा देखील माझ्यासाठी भाग्याचा क्षण आहे. आणि आज चिपळूणमध्ये मी पालकमंत्री असताना मी माझं भाग्य समजतो की पन्नास वर्षाचं स्वप्न चिपळूणवासियांचं शिवसृष्टीचं हे साकार होतंय, हे माझं मी भाग्य समजतो. त्याच्यामुळे तुमचा जो उत्साह आहे हा शिवप्रेमींचा उत्साह आहे, त्याची मला पूर्ण कल्पना आहे. त्याच्यामध्ये कुठचा पक्ष नाही, कुठचा धर्म नाही, कुठची जात नाही आणि कुठेही मतभेद नाही. आज माझ्या बाजूला मागे उभे असलेले जर आपण बघितले आणि हा फोटो उद्या जर पब्लिश झाला तर कोण कोणाच्या पक्षामध्ये प्रवेश करतंय असं एक चित्र निर्माण होईल. पण हे कुठं घडू शकतं? सगळे पक्ष स्वतःचे राजकीय जोडे बाजूला ठेवून फक्त छत्रपती शिवाजी महाराजांसाठी एकत्र येऊ शकतात.
हा संदेश हा चिपळूणवासियांनी नुसत्या महाराष्ट्राला नाही तर अख्ख्या देशाला दिलेला आहे. आणि जाता जाता एकच उदाहरण फक्त सांगतो. मी माझ्या एका इंडस्ट्रीयल कॉन्फरन्स कॉन्फरन्ससाठी व्हिएतनामला गेलो होतो. जाधव साहेब, ज्याचा उल्लेख आपण केला, व्हिएतनाम आणि अमेरिका हे फार मोठं युद्ध अनेक दिवस चालू होतं. आणि त्याच्यानंतर व्हिएतनामनं अमेरिकेला सांगितलं की काही काळ हे युद्ध थांबवणं गरजेचं आहे. म्हणजे ज्याला आपण तह म्हणतो तो तह केला आणि त्या तहाच्या कालावधीमध्ये जर व्हिएतनामनं कोणाचा अभ्यास केला असेल तर तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याचा अभ्यास केला. पुन्हा एकदा ते युद्धाला सामोरे गेले आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अभ्यास करून व्हिएतनामनं ते युद्ध जिंकलं. हा इतिहास जगाच्या पाठीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचं मनापासून पालकमंत्री या नात्यानं स्वागत करतो आणि विनंती एवढीच करतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी जो समतेचा राजमार्ग आपल्यासाठी आखून ठेवलेला आहे त्याचा आदर्श आणि त्याचं अनुकरण करण्याचा प्रयत्न भविष्याच्या कालावधीमध्ये या पुतळ्याकडे बघून आपण सगळ्यांनी करावा एवढीच विनंती करतो. तुमच्या मनातली इच्छा कमी भाषण करून मी पूर्ण केलेली आहे, त्याबद्दल मला आपण धन्यवाद द्यावे ही देखील विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय उदयजी सामंत साहेब.
दैहिक न्यायालंकार मंडित सशास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजा धीराज राजा श्री छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, हर हर.
शिवाजी.